नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या सांगत आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करून आजच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे आपले लक्ष वेधत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या माध्यमातून आज कोल्हापूर जिल्ह्यातून एक मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चाची सुरुवात झाली. या मोर्चाच्या माध्यमातून शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून प्रमुख 8 मागण्या करण्यात येत आहेत आणि या 8 मागण्याची जी सुरुवात आहे ती चंदगड येथून झालेली आहे. चंदगड हे कोल्हापूर जिल्ह्याचे शेवटचे टोक आणि या ठिकाणी असलेल्या जागृत देवस्थान श्रीदेव रवळनाथ येथे गाराणे घालून या दिंडी मोर्चाची सुरुवात झाली. आज नियोजित कार्यक्रमानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाच्या वतीने चंदगड येथील श्रीदेव रवळनाथ येथून या दिंडी मोर्चाची सुरुवात झाली. दिंडी मोर्चाच्या माध्यमातून हा संपूर्ण ठाकरे गटाचा मोर्चा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून पोहोचणार आहे आणि शेवटी नृसिंहवाडी या ठिकाणी या दिंडी मोर्चाचा समारोप होणार आहे. या दिंडी मोर्चाच्या माध्यमातून ज्या प्रमुख 8 मागण्या आहेत त्या पुढीलप्रमाणे: शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, नियमित कर्ज भरणाऱ्याला 50,000 रुपये अनुदान द्या, शेतीपंपाला मोफत वीज द्या, खते बी बियाणासह 50% सबसिडी द्या, पुन्हा शेती अवजाराला 50% सबसिडी द्या, पाटबंधारे खात्याची पाणीपट्टी रद्द करा, शेतकरी शेतमजुरांना पेन्शन द्या आणि सन 2024च्या महापुरात पडझड झालेल्या घरांना नुकसान भरपाई द्या, अशा ह्या प्रमुख मागण्या या दिंडी मोर्चाच्या द्वारे करण्यात येत आहेत. चंदगड तालुक्यातून चंदगड येथील रवळनाथ देवालयापासून गाऱ्हाणे घालून या दिंडी मोर्चाची सुरुवात झाली. ही दिंडी मोर्चा हा चंदगड येथून पाटणे फाटा, तेथून मानगाव, त्यानंतर कोवाड आणि त्यानंतर गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी येथे पोहोचणार आहे आणि पुढे मग तो मोर्चा आजरा, नंतर भुदरगड असे सर्व तालुके करत करत पुढे जाणार आहे. या 8 मागण्यांच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचा जो सातबारा कोरा करणे आणि शक्तिपीठ महामार्ग या संदर्भातील ज्या दोन मुख्य मागण्यांकडे संपूर्ण जिल्ह्याचे नव्हे तर राज्याचेही लक्ष वेधलेले आहे. चला पाहूया कशाप्रकारे चंदगड येथून ही सुरुवात झाली.
आमची शिवसेनेची मुलुख मैदान तो शिवसेनेचे उपनेते शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील सर, दुसरे आमचे उपनेते संजय पवार आणि ज्यांची कल्पना आहे ते सहसंपर्क प्रमुख आमचे विजय देवणे, जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, वैभव फुले, समनजी, सर्व आजीबाई आणि खास करून माझे बेळगाववरून माजी महापौर शिवाजीराव आले, जिल्हा प्रमुख आणली आणि ती आदरणीय पक्षप्रमुखांना ज्या वेळेला समजली तेव्हा पक्षप्रमुखांनी सांगितलं, पक्षप्रमुख म्हणजे काय, जे मुख्यमंत्री झाल्यावर पहिला जर निर्णय कुठचा घेतला असेल तर माझे हे शेतकरी कर्जमुक्त झाले पाहिजे म्हणून त्यावेळेला घेणारे आमचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे त्यांनी निर्णय घेतला. आणि शेतकऱ्यांचा विषय म्हटल्यावर देवणेंनी सांगितलेली कल्पना सर्वच आमच्या कोल्हापूर सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवून ही कल्पना चांगली आहे आणि शेतकऱ्यांसाठी लढा हा दिला गेलाच पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे असा आदेश आदरणीय पक्षप्रमुखांनी शिवसेना आमचे पक्षप्रमुख त्यांनी दिला. चांगल्या मागण्या आहेत, का मागतोय आपण, मागतोय काय मागण्या आहेत?
की बाबा कर्जमुक्तीचे जे जे शेतीला लागणारे अवजार आहेत त्याच्यात 50% सवलत मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट, मग तुमच्या पोटावरला पाय देऊन जो रस्ता चाललाय तो रस्ता झाला नाही पाहिजे, ते नको आहे आम्हाला, पण पहिली कर्जमुक्ती द्या, यासाठीच आपण मागतोय. नाही तर ह्या सरकारला काही कोणाची पडलेली नाही. अगोदरचे कृषी मंत्री बघितलात ना, तुमच्याविषयी सभागृहात बोलायचं तर ते पत्त्याचे रमी खेळतायत, म्हणजे असे कर्जमुक्त आपले कृषीप्रधान. आणि देशाचं दुर्भाग्य एवढं आहे की देशाची ओळख, आपल्या हिंदुस्थानची ओळख कृषीप्रधान देश म्हणून आपला ओळखला जातो आणि त्याचे महाराष्ट्राचे मंत्री जर कृषीप्रधान आणि ज्या वेळेला सभेत चर्चा चालू असेल सभागृहात त्यावेळेला रमी खेळत असतील तर हे आपले दुर्भाग्य आहे. म्हणून यांना जाग करण्यासाठी. आणि दुसरी त्यांनी आणखीन एकदा म्हणाला आहे की शेतकरी भिकारी आहे, आपला हा महाराष्ट्र भिकारी सरकार आहे असं म्हणणारच आहे. आपला जर कर्जमुक्त आत्ता त्याला बदली केलं, खरं म्हणजे त्याला काढून टाकलं पाहिजे होतं. अशा मंत्र्याला जर शेतकऱ्यांची, तुमच्या शेतकऱ्यांची जाण नसेल, अशा शेतकऱ्याला काढून टाकलं पाहिजे होतं, मंत्रिमंडळात घेतलं नाही पाहिजे, भिकारी. आणि जर कशाचा असणारा अशा मंत्र्यांची जर अशी हे सरकार असेल, म्हणून या सरकारला जाग येण्यासाठी आपण जो दिंडी काढतोय, हे शेतकरी कर्जमुक्ती झाली पाहिजे हे यासाठी म्हणून तुम्ही आज आलात. आज काही माझे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, काही शेतकरी बांधव इथे आलेले आहेत, कमी प्रमाणात आले आहेत, पावसाची वेळ आहे, सगळं आहे, तुमचं सगळ्यांचं असेल, पण आम्ही जे लढतोय आणि जी दिंडी काढतोय ती तुमच्यासाठी, माझ्या शेतकरी बांधवांसाठी काढतोय की या सरकारला जाग आली पाहिजे. हे दिंडी काढून आम्ही जी दिंडी काढायची जी कल्पना आता झाली आहे आणि शिवसेनेने पुढाकार घेतलाय, तिकडे भले राजू शेट्टी करत असतील आणि कोण करत असतील, पण आम्ही शेतकऱ्यांसाठी आम्ही उतरणारा शिवसेना पक्ष हा प्रथम आता उतरतोय. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ह्या दिंडीत का या सरकारला जाग यायला पाहिजे. हे झोपी गेलेलं सरकार आहे, सुस्त झालेलं सरकार आहे, सत्तेची मस्ती आलेलं सरकार आहे. त्यांची जर मस्ती उतरवायची असेल आणि तुम्हाला खरोखरच शेतकऱ्यांना कर्जमुक्ती पाहिजे असेल तर तुम्ही जिथे जिथे आता मगाशी आमच्या देवणींनी सांगितलं त्या त्या ठिकाणी आपण सर्वांनी येऊन या दिंडीत सामील होऊन या सरकारला जाग आणण्यासाठी आपण सरकारने शेतकरी मुक्ती करायची आहे. ही शेतकरी दिंडी आपण सगळ्यांना एक जागा करून या सरकारची गेलेली झोप, त्यांच्या डोळ्यावर आलेली झापड उडवायसाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्रित होऊन या आपण दिंडीत सामील होऊया असं मी तुम्हाला आवाहन करतो. माझ्यानंतर आमचे शिवसेनेचे उपनेते आणि मुलुख मैदान तोफ ज्याला म्हणून ओळखली जाते आणि शेतकऱ्यांचा सुपुत्र राजेशाहीच्या घराण्याचा हे असणारे आमचे नितीन बानगुडे पाटील सर तुम्हाला मार्गदर्शन करतील. म्हणून तुम्ही सर्वांना परत एकदा मी नम्र विनंती करतो की येणाऱ्या या दिंडी यात्रेत सर्वांनी सहभागी व्हा. आपल्या मागण्यांची पत्रकं तुम्हाला दिली आहे, त्या मागण्या या सरकारला करायला भाग या दिंडीच्या माध्यमातून भाग पाडू असं तुम्हाला आश्वासन देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा शेतकऱ्यांना
आहे तिकडे.
हे पाच बस ताई. हो ताई, पाच महिला बस. पाच बस झाल्या. घ्या जरा, वात वरती घ्या. घ्या. ताई, मी कार्यक्रम घ्या ताई, चला. पाच महिला आणि बस. चला, हात लावा एक सगळ्यांनी, एक हात लावा ते का. चला ताई, हात लावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळा आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा, शिवसेना प्रमुख आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांचा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, नियमित कर्ज भरणाऱ्याला 50,000 अनुदान, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला 50% अनुदान, शेती पंपाला मोफत वीज, शेती पंपाला मोफत वीज, खते बियाणांना 50% सबसिडी, खते बियाणांना 50% सबसिडी, शेती अवजाराला 50% सबसिडी, शेती अवजाराला 50% सबसिडी, पाटबंधारे खात्याची पाणीपट्टी रद्द, पाटबंधारे खात्याची पाणीपट्टी रद्द, शेतमजूर शेतकऱ्यांना पेन्शन, शेतकरी शेतमजुरांना पेन्शन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.